एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पेरणे या ठिकाणी होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी सर्व अनुयायांचे स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. अनुयायांसाठी करण्यात आलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गांची माहिती घेऊ. सातारा कोल्हापूर वरून येणारे अनुयायी तसेच पुण्यातील कात्रज घाट आणि स्वारगेट भागातून येणारे अनुयायी कात्रज, हडपसर, सोलापूर हायवे, थेऊर फाटा ते केसनंद मार्गे खंडोबा माळपर्यंत येतील. तसेच सोलापूरकडून येणारे अनुयायी हे सोलापूर हायवे, थेऊर फाटा, केसनंद मार्गे खंडोबा माळ या पार्किंगला येतील. मुंबईकडून जुन्या मुंबई पुणे हायवेने येणाऱ्या अनुयायांच्या बसेस वडगाव फाटा, तळेगाव दाभाडे येथून म्हाळुंगे चाकण मार्गे शिक्रापूरला जातील. मुंबईकडून जुन्या मुंबई पुणे हायवेने येणारी अनुयाय.